बातमी नवी मुंबईतून. सिडकोच्या माझ्या पसंतीच्या घराला नागरिकांची नापसंतीच दिसतीये. पाच वेळा मुदतवाढ देऊनही केवळ बावीस हजार अर्जदारांकडून अनामत रक्कम देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सव्वीस हजार घरांसाठी केवळ बावीस हजार अर्ज दाखल करण्यात आले. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये सव्वीस हजार घरांसाठी सिडकोनं लॉटरी काढली होती, मात्र सव्वीस हजार घरांसाठी केवळ बावीस हजार अर्ज दाखल झाले. सिडकोनं घरांच्या किमती जाहीर केल्यानंतर नागरिकांची मोठी निराशा झाली आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कविता, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये जे आहे सव्वीस हजार घरांची सिडकोने लॉटरी काढली होती आणि या लॉटरीसाठी दोन महिन्यानंतरची जी मुदत देण्यात आली होती, परंतु आता पाच वेळा मुदतवाढ देऊनही सिडकोच्या घरांकडे जे आहे नागरिकांनी पाठ केलेली आपल्याला पाहायला मिळते. पाच वेळा मुदतवाढ देऊनही केवळ बावीस हजार नागरिकांनी जी आहे ती बुकिंग अमाऊंट भरलेली आहे.
जी
त्यामुळे एकंदरच हा सिडकोच्या घरांसाठी अल्प प्रतिसाद मिळाल्यानंतर तरी सिडको या घरांच्या किमती कमी करणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद कविता तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.